पेशकश झालेली आहे. तर कवितेचं शीर्षक आहे प्रगती. एकविसावं शतक आलं, एकविसावं शतक आलं तरी कुणब्याची तीच गतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. हाडं उगाळले त्यानं, हाडं उगाळले त्यानं, कोण पुसणार त्याला, पाय खोरू खोरू काळ्या ढेकळात मेला, काळ्या ढेकळात मेला. कोठं गेली दादाराव हरित क्रांती, कोठं गेली दादाराव हरित क्रांती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. शेतामध्ये कापसाला पानं फुलं लागलेली, शेतामध्ये कापसाला पानं फुलं लागलेली, महागाड्या किमतीची सारी दवा फवारली, कापसाचा पैसा तीन टप्प्यात देतीन, तिजोरीला कसे चाटू चाटू खातीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. पांडू देसाई म्हणत होते आपला कारखाना बंद झाला बरं, त्याच्यावर काही लिहिलं की नाही? मी म्हणलं बिलकुल लिहिलं. सुनील भाऊ सकाळपासून म्हणले तुमची एक कविता झाली पाहिजे. म्हणलं वा, हरकत नाही. तर साखरेच्या पटीतला, साखरेच्या पटीतला ऊस शेती वाळलेला, बंद झाला कारखाना मनी भडका उडाला, ओल्या ऊसाला काडी लावून देती, ओल्या ऊसाला काडी लावून देती, न पाचटीच्या पालेसंग जीव किती जळतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. याच मातीला माहित, याच मातीला माहित, बापू गाळा याचा घाम, गळ फास घेता नाही नाही धावलेला राम. मराठवाडा विदर्भात रोज आत्महत्या होती, जाहीर केलेला पॅकेज सांगा बरं कुठं जातीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. आमची शहरं कशी आहेत? शहरात उभा आहे सिमेंटाचं जंगल, शहरात उभा आहे सिमेंटाचं जंगल, लाईटाच्या उजेडात दिसतं सारं मंगल, लाईटाच्या उजेडात दिसतं सारं मंगल. नेम नाही कवा बाबा उसळते दंगल, नेम नाही कवा बाबा उसळते दंगल. मुंबई, काश्मीर, दिल्ली, पुणे भर भरकत राहतीन, गव्हासंग किडेही रगडल्या जाती, दाभोळकर पानसरेचे मारेकरी वाऱ्यावर फिरती आणि गादीवरचे राव सारं बगलच देतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. आता शेवट, वेळा टळून जाईल, वेळा टळून जाईल, दिसत तुहेच येतील, वेळा टळून जाईल, दिसत तुहेच येतील, आणि तुझ्या नाहीच पेरलं तर काय भावांच्या खातील, काय भावांच्या खातील. उठ पोरा उठ आता, उठ पोरा उठ आता, हाती रुमण्याला धर, पिंडावर आई तुला चल खेटरानं मार, ओढ धर शिक्षणाची घेरे लेखनी हाती, ओढ धर शिक्षणाची घेरे लेखनी हाती, तवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती, तवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अप्रतिम अप्रतिम, अतिशय महाराष्ट्रभर गाजलेली ही प्रगती कविता अखिल भारतीय मराठी साहित्य.